श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असते. वैशाख महिन्याची जी पौर्णिमा आहे हिला बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्याने तसेच दानधर्म केल्याने आध्यात्मिक लाभ होतात आणि धार्मिकदृष्ट्या वैशाख पौर्णिमा ही अत्यंत खास आहे. धन देणारी पौर्णिमा म्हणून या पौर्णिमेला ओळखले जाते. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतात, घरामध्ये सुख शांती समृद्धी येत नाही. अशा वेळेला आपल्याला या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी फक्त एका झाडाला स्पर्श करायचा आहे, ज्यामुळे एका रात्रीमध्ये नशीब चमकेल, आपल्या आयुष्याचे सोने होईल आणि कितीही कठीण इच्छा असतील तर त्या ताबडतोब पूर्ण होतील. यंदा वैशाख पौर्णिमा ही बारा मेला आलेली आहे आणि या दिवसाचा अभिजित मुहूर्त जो आहे तर तो सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या अभिजित मुहूर्ताची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये जर आपण या झाडाला स्पर्श केला तर त्याचे जास्तीत जास्त लाभ आपल्याला प्राप्त होतील. परंतु या वेळेमध्ये जरी आपल्याला या झाडाला स्पर्श करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा दिवसभरामध्ये कधीही आपण या झाडाला स्पर्श करू शकतो. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण काही झाडांना स्पर्श केला तर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये अशी आपण पाच ते सहा झाडे पाहणार आहोत. यापैकी कोणत्याही एका झाडाला आपण स्पर्श करू शकतो, ज्यामुळे आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आपल्या घरातील सात जन्माचे जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा नष्ट होईल आणि आपले भाग्य उजळेल. जे झाडे आहेत तर त्यापैकी पहिलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळस ही आपल्या प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये असतेच. आपल्या दारामध्ये तुळस असणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे. परंतु पौर्णिमा तिथीला आपण जर तुळशीला काही वस्तू अर्पण केल्या तर माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो त्यावेळेला आपल्याला तुळशीला दोन वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तुळशी मातेला आपल्याला चमच्याभर कच्चे दूध अर्पण करायचे आहे. जर आपल्याकडे चांदीची वाटी असेल तर चांदीच्या वाटीतून आपल्याला हे दूध अर्पण करायचे आहे आणि जरी आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तरी स्टीलच्या भांड्यातून आपण हे दूध अर्पण करू शकतो. आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा तुळशीला अर्पण करायची आहे. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण तुळशीला कच्चे दूध अर्पण करतो त्यावेळेला आपला जो शुक्रग्रह आहे तर तो सुद्धा मजबूत होतो आणि शुक्रग्रह हा आपल्याला ऐशोआरामाचे जीवन देत असतो. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत आहे त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये पैशाची कधीही कमी पडत नाही. म्हणूनच तुळशीला चिमूटभर हळद आणि चमच्याभर कच्चे दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. संध्याकाळी तुळशी मातेजवळ आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे.
आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याची जी वात आहे तर ती उत्तरेला करायची आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. संध्याकाळी जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावतो त्यावेळेला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे पहिलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. या तुळशीच्या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा करून काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचे झाड. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. आवळ्याची पूजा केल्यामुळे अनेक जन्मापर्यंत आपल्याला त्याचे फळ मिळते, तसेच सर्व दुःखे दूर होतात आणि पैशाची कमतरता भासत नाही. आवळ्याच्या झाडाची पूजा करताना सुद्धा आपल्याला आवळ्याच्या झाडाला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करताना पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच आपल्याला ओम धात्रे नमः तर हा मंत्र जो आहे तर तो सुद्धा एकशे आठ वेळेला आवळ्याच्या झाडाखाली म्हणायचा आहे. यामुळे विष्णूंचा आपल्याला विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आवळ्याच्या झाडाला आपल्याला पिवळी फुले अर्पण करायची आहेत, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे आणि आपल्याला या झाडाची कापूराने आणि तुपाच्या दिव्याने आरती करायची आहे. त्यानंतर या आवळ्याच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. शक्य असेल तर आवळ्याच्या झाडाखाली गरीब गरजूंना आपल्याला अन्नदान करायचं आहे. आपण स्वतःसुद्धा आवळ्याच्या झाडाखाली या दिवशी भोजन करू शकतो. यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. आवळ्याचे जे झाड आहे तर या झाडाखाली जर आपण गरीब गरजू व्यक्तींना उबदार कपडे दान केले तर धनधान्याची कधीही आपल्याला कमी राहत नाही. तर अशा प्रकारे दुसरे झाड आहे ते म्हणजे आवळ्याचे झाड. यानंतरचे झाड आहे ते म्हणजे शमी वृक्ष. शमी वनस्पती ही जीवनातील सर्व वेदना व त्रास दूर करते. पुराणानुसार श्रीरामांनी सुद्धा या वनस्पतीची पूजा केली होती. तसेच पांडवांनी वनवासात असताना त्यांची शस्त्रे या झाडावरच लपवली होती. म्हणून शमी वृक्ष हा अत्यंत शक्तिशाली वृक्ष मानला जातो. शमीच्या झाडाखाली आपल्याला या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर शमी वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुले अर्पण करायची आहेत. तसेच आपल्याला गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य हा शमीच्या झाडाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शमीच्या झाडाला सुद्धा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. माता लक्ष्मीचं आणि श्रीहरी विष्णूंचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आपल्या जीवनातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी शिवपिंडीवरती आपल्याला कमीत कमी एक शमीपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, कारण शंकरांना शमीपत्र अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे. यामुळे शिवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वेदना आणि समस्या नष्ट होतात, तसेच धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. धार्मिकदृष्ट्या केळीच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो, तसेच विष्णू व माता लक्ष्मी प्रसन्न होतात. एक तांब्याभर आपल्याला जल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा आपण एखादा गोडाचा पदार्थ जो आहे तर तो पिवळ्या रंगाचा बनवू शकतो, तो अर्पण करू शकतो. आणि सात प्रदक्षिणा आपल्याला या केळीच्या झाडाला घालायच्या आहेत. माता लक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तो मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. तसेच एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचे पठण आपल्याला करायचे आहे. आपल्याकडे जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते त्यावेळेला सुद्धा आपण केळीच्या झाडांचा वापर करत असतो. त्यामुळे केळीचं जे झाड आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ झाड मानले जाते. म्हणून केळीच्या झाडाची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीसोबत विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या लक्ष्मी कृपेने पूर्ण होत असतात. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड, पिंपळ वृक्ष. धार्मिकदृष्ट्या पिंपळाचं झाड जे आहे तर ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या झाडामध्ये श्रीहरी विष्णू निवास करतात, त्यासोबत माता लक्ष्मीचे वास्तव्य सुद्धा पिंपळाच्या झाडामध्ये आहे. आपले जे पितर आहेत म्हणजे मृत पावलेले जे पूर्वज आहेत तर यांचे निवासस्थान म्हणजे सुद्धा हे पिंपळाचे झाड आहे. परंतु पिंपळाच्या झाडाची जेव्हा आपण पूजा करतो तर ही पूजा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ असते तर या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षाला आपल्याला या दिवशी जलर्पण करायचं आहे. यासोबतच पिंपळाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आवर्जून आपल्याला चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद हे सुद्धा या पिंपळ वृक्षाला आपल्याला अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्याला जर शनीचा त्रास असेल, साडेसातीचा त्रास असेल तर तो नष्ट होत असतो.